नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Students Helpline Center आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती करून घेणार आहोत S P I T college बद्दल आणि जे सतरा जुलैचं S P I T कॉलेजचं नोटिफिकेशन आहे या नोटिफिकेशन बद्दल आपण डिटेल इन्फॉर्मेशन समजून घेणार आहोत. बऱ्याच वेळेस आपल्याला माहिती अभावी एखाद्या चांगल्या कॉलेजचा स्पॉट राऊंड असेल, इन्स्टिट्यूट लेवल राऊंड असेल, हे आपल्याकडनं मिस होत असतो. तर अशीच अपडेट आपल्याकडनं कुठली मिस होऊ नये याच्याकरिता आपण एक आपण एक ग्रुप काढलाय, ऍडमि engineering admission update group. या ग्रुपवरती तुम्हाला मॅक्झिमम कॉलेजेस म्हणजे महाराष्ट्रातील जे नामांकित कॉलेजेस आहेत या नामांकित कॉलेजचे स्पॉट राऊंड केव्हा होणार आहेत, स्पॉट राऊंड कुठल्या वेबसाईटवर भरायचे आहेत, प्लस स्पॉट राऊंडसाठी प्रोसेस काय असणार आहे, अशी इन डिटेल इन्फॉर्मेशन आपण या ग्रुपवरती अपडेट करणार आहोत. जेही कॅन्डिडेट इंटरेस्टेड असेल तर या ग्रुपला जॉईन करू शकतात. या ग्रुपवर तुमच्या महाराष्ट्राचे जे इंजिनिअरिंग काउन्सिलिंगचं शेड्यूल पासनं ते पूर्ण स्पॉट राऊंड पर्यंत जेही या ठिकाणी इन्फॉर्मेशन अपडेट असतील त्या अपडेट तुम्हाला या ग्रुपवरती आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. जे इंटरेस्टेड असतील असे विद्यार्थी चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, गुगल फॉर्म भरून आपण जॉईन करू शकतात. ठीक आहे, तर मेन आहे आपला व्हिडिओचा कंटेंट. सध्या जोही या ठिकाणी सतरा जुलैला आपला S P I T college म्हणजे मुंबईचं जे भारतीय विद्याभवन जे कॉलेज आहे या कॉलेजच्या इन्स्टिट्यूट लेवलच्या ऍप्लिकेशन फॉर्मला सुरुवात झाली आहे. तर हा फॉर्म बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना माहितीच नाही, कारण का सध्या तर फक्त आणि फक्त आपल्या महाराष्ट्र शासनाचे रजिस्ट्रेशन चालू आहे, तर मग इन्स्टिट्यूट लेवलचा आता काय आवश्यकता आहे, किंवा इन्स्टिट्यूट लेवल अचानक कसं काय या ठिकाणी चालू होऊ शकतो. लक्षात घ्या, या वर्षीच्या प्रोसेसला बराच डिले झालाय, त्यामुळं नेहमी किंवा दरवर्षी जे त्यांचं शेड्यूल असते त्या शेड्यूल अनुसारच त्यांनी या ठिकाणी एस पी I टीचा इन्स्टिट्यूट लेवल राऊंडचं रजिस्ट्रेशनला सुरुवात केली आहे. तर जेही विद्यार्थी इंटरेस्टेड असतील, ज्याही विद्यार्थ्यांना पार्टिसिपेट करायचं असेल असे विद्यार्थी एस पी I टीच्या वेबसाईटवरती जाऊन या फॉर्मचं ऍप्लिकेशन देऊ शकतात. यासोबतच अजून चार कॉलेजचे इन्स्टिट्यूट लेवल राऊंड चालू झाले, ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक कॉलेजचा राऊंड बद्दल या ठिकाणी सांगणार आहे. तर main S P I T institute level round मध्ये सर्व विद्यार्थ्यांना जे एस पी I T ची ऑफिशियल वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देईलच, त्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटवरून जाऊन आपल्याला सर्वात पहिल्यांदा ऍडमिशनचे इन्स्ट्रक्शन वाचायचे आहेत. ऍडमिशन इन्स्ट्रक्शन का, कारण आपल्याला ज्यावेळेस आपण कुठले इन्स्ट्रक्शन किंवा इन्फॉर्मेशन ब्राउचर वाचतो तर त्या कॉलेजबद्दल, त्या संस्थेबद्दल, लास्ट इयरच्या कट ऑफ बद्दल, लास्ट इयरच्या फी स्ट्रक्चर बद्दल आपल्याला अंदाज येतो. त्यामुळे आपण या ठिकाणी ऍडमिशनचे इन्स्ट्रक्शन्स प्लस तुम्हाला ऍडमिशनचे रूल्स रेग्युलेशन्स काय आहेत हे इन डिटेल एकदा माहिती करून घ्यायचे आहेत. इन्स्ट्रक्शन म्हणजे या ठिकाणी फॉर्म कशा पद्धतीने भरायचे, संस्थेच्या नियम अटी काय आहेत याबद्दल माहिती दिली आहे आणि संस्थेतले जे ऍडमिशन आहे हे फक्त आणि फक्त जे इन्स्टिट्यूट लेवलचे असणार आहेत हे मेरिट बेसिसवरती या ठिकाणी घेतले जाणार आहेत. यासाठी कुठला रेफरन्स या ठिकाणी काही फायदा होणार नाही, हे इन्स्ट्रक्शन आहे. रूल्स रेग्युलेशन्स काय आहेत की विद्यार्थ्यांनी J E E, C E T, हे देणं गरजेचं आहे किंवा आवश्यकच आहे किंवा दोन्हीपैकी एक एक्झाम देणं आवश्यक आहे आणि आपल्या बोर्डची जे एलिजिबिलिटी आहे ते सुद्धा क्लिअर असणं गरजेचं आहे. असेच विद्यार्थी या फॉर्मला अप्लाय करू शकतात. नेक्स्ट, ऍडमिशन प्रोसेस कशी असणार आहे लक्षात घ्या. ज्या वेळेस आपल्या महाराष्ट्र शासनाचे cap round one, cap round two आणि कॅप राऊंड थ्री हे तीन राऊंड होतील. हे तीन राऊंड झाल्यानंतर या ठिकाणी जर त्या कॉलेजमध्ये काही वॅकन्सी राहत असतील तर वॅकन्सी राहत असतील तर आपल्याला त्या जागेवरती आपल्याला ऍडमिशन या रजिस्ट्रेशन केलेल्या मुलांना मिळत असतं. आणि हे ऍडमिशन आपल्याला totally on the basis of merit यावरतीच आपल्याला मिळणार आहे. एसपीआयटी कॉलेजचं या ठिकाणी जर सांगायचं झालं तर महाराष्ट्रातील C O E P college, V J T I college, I C T college किंवा जे विद्यार्थी फक्त आणि फक्त computer, I T, E N T C आणि ए I D S यामध्ये बायफर्गेशन करत असतील आणि याचा जर आपण सिक्वेन्स पाहत असो महाराष्ट्रातील कॉलेजचा तर या सिक्वेन्समध्ये माझं इंडिव्हिज्युअल मी सिक्वेन्स सांगेन. सीओईपी कॉलेज आपल्या टॉपमध्ये येतं, व्हीजेटीआय कॉलेज टॉपमध्ये येतं आणि त्यानंतर माझ्या लिस्टमध्ये मी कॉलेजचा जो सिक्वेन्स ठेवतो तो एसपीआयटीचा सिक्वेन्स ठेवतो. यानंतर आपलं वालचंद, त्यानंतर आपला पी I सीचा सिक्वेन्स जनरेट होत असतो. कारण हे प्रत्येक ब्रांच अनुसार, प्रत्येक कॉलेजच्या या ठिकाणी रेप्युटेशन अनुसार आणि त्याच्या प्लेसमेंट रेशो अनुसार हा सिक्वेन्स चेंजेस होत असतो. हे खूप महत्वाचे पॉईंट आहेत की जे की आपल्याला आपल्या चॉईस फिलिंग मध्ये याचा उपयोग होणार आहे. त्यामुळेच विद्यार्थ्याला मी नेहमी सांगतो, आपल्या मार्कानुसार लिस्ट वेगवेगळ्या असतात. कारण बरेच विद्यार्थी युट्यूब चॅनलवरून दीड दोन हजारला लिस्ट खरेदी करतात आणि त्या लिस्ट भरतात. आपण कॉमन लिस्ट भरू नका, विनंती करतो, कॉमन लिस्ट भरून चुका करू नका. दरवर्षी अशा विद्यार्थ्याची आम्ही संख्या एवढी पाहतो की not allotted येतात. आणि विद्यार्थ्याला एक महत्वाची आणखी एक गोष्ट सांगायची, ज्याही विद्यार्थ्याला एटी फाईव्हच्या कमी मार्क आहेत, लक्षात घ्या, एटी फाईव्ह पेक्षा कमी आहेत, अशा विद्यार्थ्यांनी सी एस I T जर घेत असाल आपण किंवा ए I D S घेत असाल तर आपल्याला ऍव्हरेज कॉलेजमध्येच मिळणार आहे, हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि जर एटीच्या खाली असेल तर आपल्याला शक्यता एका चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये सुद्धा ऍडमिशन भेटणार नाही सी एस I T, हे सुद्धा जाणीव ठेवणं गरजेचं असणार आहे. तर यामध्येच आपण एसपीआयटी जे आपण माहिती घेत होतो, या एसपीआयटी ची माहिती घेत असताना एकंदरीत कॉलेजचा कोड, जो कॉलेजचा कोड आहे एसपीआयटीचा, एसपीआयटी हे कॉलेज येतं मुंबई युनिव्हर्सिटी संलग्न. सर्वात महत्वाची गोष्ट आहे, कारण आपण कॉलेजचा फॉर्म भरत असताना कॉलेजची प्रोफाईल माहित असणं गरजेचं आहे. कॉलेज जे संलग्न आहे हे आपलं मुंबई युनिव्हर्सिटी संलग्न येत आहे. कॉलेजमध्ये या ठिकाणी जर आपण पाहिलं असता कॉलेजचं स्टेटस आहे हे ऑटोनॉमस स्टेटस असणार आहे. त्यानंतर कॉलेजचा आपण या ठिकाणी जर कोडचा विचार केला, कॉलेज कोड जर विचार केला आपण या ठिकाणी बत्तीस पंधरा हा आपला कॉलेजचा कोड असणार आहे. यामध्ये सांकेतिक कोड असतात इंजिनिअरिंग कॉलेजचे, तो हा असणार बत्तीस पंधरा. आणि यामध्ये एकंदरीत तीन ब्रांचेस आहेत, त्यामध्ये सीएस आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे आणि या ठिकाणी computer science and engineering ह्या दोन ब्रांचेस आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. टोटल एकंदरीत इंटेक या ठिकाणी चारशे ऐंशीचा इंटेक आहे आणि या प्रत्येक ब्रांच वाईज जर आपण इंटेक बघितला, सीएस साठी दोनशे चाळीस जागा आहेत, एएनटीसी साठी एकशे वीस जागा आहेत, कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग साठी आपल्याला टोटल एकशे वीस जागा उपलब्ध असणार आहेत. आणि यामधल्या जे काही इन्स्टिट्यूट लेवलसाठी सीट्स राखीव असतात या राखीव जागेसाठी सध्या फॉर्म ओपन झाला आहे. दरवर्षी सुद्धा एसपीआयटी चा फॉर्म याच दिवसामध्ये ओपन होत असतो आणि यामध्ये कुठल्या विद्यार्थ्याला फॉर्म भरायचा, लक्षात घ्या, कुठल्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरा हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. माझं जर इंडिव्हिज्युअल ओपिनियन असेल सांगायचं झालं तर ज्या विद्यार्थ्याला नाईन्टी फाईव्ह प्लस सीईटी अथवा जेईई मध्ये मार्क्स आहेत अशाच विद्यार्थ्यांना या एसपीआयटी मध्ये जर फॉर्म भरला तर आपल्याला फायदा होऊ शकतो. यापेक्षा जर आपल्याला कमी मार्क असतील तर याचा फायदा व्हायचे मिनिमम चान्सेस आहेत. आपली इच्छा असेल, मी कारण माझं प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतो, मी माझं इंडिव्हिज्युअल मत मांडत असतो. याचं फॉर्म भरायचं आहे अथवा न भरायचं आहे हे सर्वस्व रिस्पॉन्सिबिलिटी विद्यार्थी आणि पालकांनी या ठिकाणी ठरवायची आहे. तर मी फक्त ओपिनियन सांगितले की जेणेकरून आपले पैसे वेस्ट जाऊ नये याच्यासाठी. तर नाईन्टी फाय प्लस अबोव असतील तर याचं आउटपुट मिळेल, लेस असतील तर याचं आउटपुट मिळणं कठीण असणार आहे. एसपीआयटी कॉलेज बद्दल तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन दिली आहे. हे फॉर्म चालू झाले आहेत, वेबसाईटमध्ये लिंक ऍड्रेस दिले आहे आणि ज्याही विद्यार्थ्याला फॉर्म भरायचे आहेत असे विद्यार्थी वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन करून ठेवू शकतात. ठीक आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी अदर कॉलेजच्या इन्स्टिट्यूट लेवल बद्दल तुम्हाला माहिती देणारच आहे. ठीक आहे, thank you for watching.